नमस्कार शेतकरी बांधव भगिनींनो, दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज आपण जे बघणार आहे रबी पूर्वतयारी, म्हणजे रबीचे पिकं घेण्याआधीची पूर्वतयारी अतिशय महत्त्वाची आहे. का बरं की जसं यावर्षी खूपच जास्ती पाऊस येऊन गेलेला, जवळपास महिनाभर तर कंटिन्यू पाऊस होता, त्यामुळे पिकांचे बरेच नुकसान झालेले आहे, मुळा सडलेले आहे, झाडं खराब झालेले आहे आणि त्या ज्या चिखलामध्ये जे काही सडून गेलेलं आहे आपल्या पिकांचे अवशेष, त्याच्यावर वेगवेगळ्या बुरशी, वेगवेगळ्या बॅक्टेरिया या सगळ्या याची वाढ झालेली आहे आणि ती रबीच्या पिकामध्ये आपल्याला महत्त्वाचं हे आहे. स्टार्ट केलं की रबीची पूर्वतयारी यासाठी आवश्यक आहे की कीड आणि रोग नियंत्रण आपल्याला करायचं आहे. मग कीड आणि रोगांना कसं रोखायचं आहे, तर आपल्याला लगेच तुम्ही पेरणी न करता दिवाळी झाल्याबरोबर जी आपली गडबड चालू होऊन जाते पेरणी करायची, तर थोडं 10-12 दिवस थांबायचं आहे. आपल्याला सुरुवातीला आपल्या शेतामध्ये ट्रायकोडर्मा व्हिरिडी हर्झना, मायक्रोबायोमिक्स, मेटारेझम या सगळ्याची ड्रेंचिंग करणं आवश्यक आहे, कारण पुढे येणारा मर आणि वेगवेगळ्या रोगांपासून आपलं झाड वाचवण्यासाठी, पुढचे पिकं वाचवण्यासाठी हे करणं जरुरी आहे. मग आता हे कसं करायचं आहे, तर आता तुमची जी पिकं काढणं झाल्यानंतर पिकांचे अवशेष, मुळा सगळ्या शेतातच राहू द्या, कारण सगळ्याचं खूप छान खत पण बनतं आपोआपच. तर हे कंपोस्ट खतची प्रोसेस तुमची रबीच्या पिकांच्या वेळेस, त्याच्या वाढीच्या वेळेस सुरू राहील, म्हणजे रबीच्या पिकांची वाढ पण खूप छान होणार. आणि 10 ते 12 दिवस आधी, म्हणजे पेरणीच्या 10 ते 12 दिवस आधी आपल्याला ट्रायकोडर्मा म्हणजे VBL फॅसिट्राय, मेटारेझम म्हणजे VBL thunder आणि मायक्रोबायोमिक्स याचा एकरी 1-1 किलो तिन्ही गोष्टींचं ड्रेंचिंग करा पेरणीच्या पिरियडमध्ये, म्हणजे पेरणी करण्याआधी 10 ते 12 दिवस आधी. मग का बरं आधीच करायची आहे, तर जे काही वेगवेगळ्या बुरशी वाढलेल्या आहेत, ज्या खूप यावेळेस ह्युमिडिटी खूप होती, पाऊस खूप होता, तर हे सगळं आधीच आपल्याला कंट्रोल करायचं आहे. म्हणजे आपल्याला आपल्या जमिनीला शुद्ध करून मगच बीज प्रक्रिया करून मग आपल्याला पेरणी करायची आहे. तर ही आवश्यक करा. आणि तुम्हाला कुठलाही यामध्ये काही कळलं नाही किंवा कुठलाही प्रॉब्लेम येत असेल तर मला संपर्क करा. आता ही ड्रेंचिंग कशी करायची नेमकी, तर जे काही तुम्ही वखरवाई करणार, जे काही आता पिकं काढल्यानंतर सगळं काही तिथेच राहू द्या. पिकांचे अवशेष, आधीच्या पिकांचं काही असेल तेही तिथे राहू द्या. 1 किलो ट्रायकोडर्मा, 1 किलो मायक्रोबायोमिक्स, 1 किलो मेटारिझम हे 100 ते 200 लिटर पाण्यात घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 1 किलो गूळ टाकायचा आहे. त्याला 2-3 तास चांगला ढवळा आणि मग ड्रेंचिंग करा. ड्रेंचिंग म्हणजे जमिनीमध्ये आळवणी करा. याचा फायदा काय होणार आहे, तर जमिनीत असणारे वेगवेगळे रोगकारक जंतू आहे त्याला कंट्रोल होणार. इवन कीटकांचे कोश असणार तर कोशसुद्धा डिस्ट्रॉय होणार, म्हणजेच कोशामधनं जे पतंग फुलपाखरू बाहेर पडणार तर पुढच्या पिकांवर येणाऱ्या अळ्या पण तुम्हाला कमी दिसतील, सकिंग पेस्ट कमी दिसेल. आणि या सगळ्याच एक अतिशय चांगलं सिक्रेशन स्त्राव जमिनीत मिळत राहणार. तो स्त्राव म्हणजे एन्झाईम, जिब्रेलिक ॲसिड, वेगवेगळे न्यूट्रिएंट्स मिळतात आणि हे न्यूट्रिएंट्स पिकांच्या वाढीसाठी अतिशय चांगले आहे. म्हणजेच काय झालं की आता तुम्हाला लक्षात आलं आपण या 3 घटक का टाकतो आहे. रोग कीटक तर कमी करणारच आहे, पण हे वाढ होण्यासाठी पण हे चांगलं औषध म्हणून होतं. आणि हे 15 दिवसात मल्टिप्लाय पण होतं, म्हणजे हे दुप्पट पण होतं. म्हणजे तुम्ही पेरणी कराल तेव्हा हे अतिशय मोठ्या प्रमाणात शेतातच वाढलेले राहतील. म्हणजेच तुम्ही पेरणी कराल तेव्हा उगवण शक्ती तुम्हाला चांगली दिसेल, झाडांची संख्या टिकवून दिसेल. याचाच अर्थ मग आपल्या उत्पादनात पण वाढ होईल. नमस्कार.